ही जी काही आपली योजना आहे, एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की याचे किती फायदे आहेत सौरवर गेल्याने. पहिला फायदा शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे. दुसरा फायदा शेतकऱ्यांना 25 वर्ष विजेचं बिल भरायचं नाहीये. 5 वर्ष तर आम्हीच गॅरंटी दिली आहे, घेणार नाही, पण 5 वर्षांनी कोण सांगू शकतं. पण ज्यांनी सौर कृषी पंप लावला त्यांना तर 25 वर्ष आता विजेचं बिल भरायचं नाहीये. आणि त्याचा समाजाला फायदा काय आहे, म्हणजे शेतकऱ्याला तर फायदा आहे, पण पर्यावरणाचा फायदा असा आहे की आज ही 16,000 मेगावॅट वीज जी कोळशापासनं तयार होत होती, पर्यावरणाची हानी होत होती, रोज CO2चं एमिशन आम्ही करत होतो, रोज आमच्या पर्यावरणाला आम्ही खराब करत होतो, त्या 16,000 मेगावॅट थर्मल पॉवरला आता आम्ही सूर्याच्या आशीर्वादाने या ठिकाणी सौर ऊर्जेमध्ये परिवर्तित केल्यामुळे पर्यावरणाची हानी देखील संपणार आहे. आणि दुसरा फायदा आमच्या mahavitaran कंपनीला काय आहे, आमची mahavitaran कंपनी 8 रुपयाला ही पॉवर विकत घेत होती, म्हणजे विकत घेऊन ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायला mahavitaran ला 8 रुपये लागत होते. आणि जेव्हा शेतकऱ्याकडनं आपण बिल घ्यायचो त्यावेळेस आपण 1.25 रुपये आणि 1.5 रुपया एवढ्या युनिटचं बिल आकारायचो. म्हणजे आपण विचार केला तर प्रत्येक युनिटच्या मागे mahavitaran ला जवळपास 6.5 रुपयाचा त्या ठिकाणी लॉस असायचा, जो आपण इंडस्ट्रीकडनं वसूल करायचो आणि राज्याच्या बजेटमधनं द्यायचो. आता जर या विजेचा विचार केला तर ही वीज ऍव्हरेज आपल्याला 3 रुपयांनी पडते आहे, म्हणजे 5 रुपयांनी या विजेची किंमत ऑलरेडी कमी झालेली आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जो 5.5 रुपयाची सबसिडी आपल्याला ती पडत होती, आता ती फार कमी त्या ठिकाणी सबसिडी झालेली आहे. म्हणजे 1.5 रुपयाचा विचार केला तर 1.5 रुपये राहिलेली आहे आणि मोफतचा विचार केला तरी 3 रुपये राहिलेली आहे. याच्यामुळे आपण दुसरं काय केलं तर 2025 ते 2030 आपले विजेचे दर MERC नी ठरवून दिले. या दरामध्ये पहिल्यांदा mahavitaran नी पिटिशन दाखल करून दरवर्षी विजेचे भाव कमी करण्याचं ठरवलं. घरगुती विजेचे भाव आणि उद्योगाच्या विजेचे भाव देखील दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. गेल्या 20 वर्षामध्ये दरवर्षी 9% वाढणारा विजेचा भाव आता दरवर्षी 3% आम्ही कमी करतो आहोत. म्हणजे हाही एक विक्रम आज आपण या ठिकाणी ऊर्जा क्षेत्रामध्ये करून दाखवलेला आहे. आणि याचं कारण ही जी काही आपली योजना आहे, या योजनेमुळे आपण करू शकलो. तिसरा याचा फायदा उद्योगाला काय झाला, 6 कंपन्या ज्या पुरवठादार कंपन्या होत्या, आता त्या 6 कंपन्या या लिस्टेड कंपन्या झालेल्या आहेत, त्या मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत. आणि अनेक वेंडर, जे छोटे छोटे वेंडर होते, ते आता आमचे रजिस्टर्ड वेंडर होऊन देशभरामध्ये ते काम करतायत. आणि जवळपास या संपूर्ण इकोसिस्टीममुळे 1 लाख लोकांकरता रोजगाराची संधी ही ग्रामीण भागामध्ये या एका कार्यक्रमातनं आपण त्या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि म्हणूनच हा केवळ एक वर्ल्ड रेकॉर्ड नाही, केवळ एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं एक काम आपण केलेलं नाही, संपूर्ण देशाकरता, ऊर्जा क्षेत्राकरता एक नवीन दिशा ही महाराष्ट्राने तयार केली आहे. आणि म्हणून तुमच्या महाराष्ट्राकरता, माझ्या महाराष्ट्राकरता एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजेत.